नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघू शकताय आपल्या प्लॉटची येण सुरू झालेली आहे, पण थोडंसं करप्याचं प्रमाण आलेलं आहे. बांधणी पण सुरू आहे त्याचं, इथे थोडंसं करप्याचं प्रमाण आलेलं आहे. तर आपण खालून मारणार आहे, झाडाच्या इथून खाली औषध मारणार आहे, आपण घडावर स्प्रे घेणार नाही. तुम्ही बघू शकता आपण पाठीवरच्या पंपाने घेतोय, स्पॉट पडतात घडावर म्हणून. तर आज आपण हे औषधं सोडणार आहे, त्याच्यामुळं स्पॉट जातात. तर जे पण स्पॉट पडलेले आहेत अशा प्रकारचे ते याच्यामुळे जातात. तर तुम्ही बघू शकता ह्या स्पॉटसाठी तुम्ही हे औषध वापरू शकताय. हे डासावरचं आहे, 1 मिलीने घेतलेलं आहे आपण. तर तुम्ही बघू शकता मिक्स करायला सुरू आहे. औषध व्यवस्थित मिक्स होणं पण तेवढंच गरजेचं आहे उत्तम रिझल्टसाठी. आपल्या बागेमध्ये थोड्याशा प्रमाणात जो सिगाटोका आलेला आहे करप्या, त्याच्यावरती हे औषध आहे. तर तुम्ही बघू शकताय या प्रकारचं जे झालेलं आहे या पानांवरती आपण स्प्रे घेणार आहे, वरती स्प्रे मारणार नाही शेतकरी मित्रांनो. याच्यामुळे काय होते, घडावरती स्पॉट पडतेत, त्यामुळे आपण घडावर मारणार नाही. जे थोडासा करप्या आलेला आहे आपला त्याच्यावर फक्त इथून खाली आपण फवारणार आहे. आणि विशेषतः डासासाठी हे आपण फवारणार आहे, याच्यामुळे डास खूप होते. हे बघा पाणी थांबलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. याच्यामध्ये डासाची निर्मिती जास्त प्रमाणात होती, याच्यामुळं आपल्याला सगळ्यात अगोदर ही दोरी डासासाठी फवारणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.